Avdhut chintan Shri gurudev datta. मित्रांनो, जे तुमच्यासाठी मरायला तयार आहेत त्यांच्यासाठी जगायला शिका. कुणाच्या मांडीवर डोके ठेवून झोपू नका, कारण तो निघून गेल्यावर आपण रेशमी उशीवरही झोपू शकत नाही. द्वेष नाही त्यांच्यासाठी, आता प्रेमही उरले नाही. प्रतीक्षा नाही, आता त्यांच्याकडे तक्रार नाही, कारण आता सर्वच अनुभव घेऊन झाले आहेत. आपल्याला किती लोक ओळखतात हे महत्त्वाचं नाही, पण आपण संकटात असल्यावर किती लोक धावून येतात हे महत्त्वाचं आहे. हृदय मोठं असायला हवं, मग सगळ्या गोष्टी आपोआप चांगल्या घडत जातात. मित्रांनो, इतरांवर नियंत्रण ठेवणे ही खरी शक्ती नाही, तर स्वतःवर नियंत्रण ठेवणे हीच खरी शक्ती आहे. चांगले विचार कराल तर चांगलेच होईल, वाईट विचार कराल तर वाईटच होईल. दिवसभर तुम्ही जो विचार करत असतात तेच तुम्ही बनत असता. राजासारखं जगायचं असेल तर तुम्हाला गुलामासारखं काम करावंच लागेल. शांत राहणं आत्ता खूप चांगलं वाटतं, कारण बोलल्याने नाती तुटतात. कौशल्याने काहीच होत नसते. यश मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या कौशल्याचा वापर करावाच लागतो. जे कमावले आहे ते गमावू नका आणि जे मिळाले आहे ते वाया घालवू नका. आपला पराभव हा नाही की आपल्याला कोणी ओळखत नाही, तर आपला पराभव हा आहे की आपण स्वतःलाच ओळखत नाही. त्यामुळे स्वतःला ओळखा आणि आयुष्यात पुढे जात राहा. परमेश्वर सदैव तुमच्या सोबत आहे. मित्रांनो, जगण्यासाठी थोडासा अभिमानही असायला हवा. खूप सुकून बसलो तर जग तुम्हाला पाठीचा पाय बनवेल. कधी कधी पडणं देखील चांगलं असते. वाईट काळात सोबत चालणारी माणसं किती असतात हे तरी आपल्याला माहीत पडते. हिंमत हारू नकोस. जर आयुष्यात पडून तुला लागलं असेल आणि वेदना होत असतील तर त्यावर औषध देखील नक्कीच मिळेल. मला कोणीतरी विचारले की मी आयुष्यभर काय केले, मी हसले आणि त्याला उत्तर दिले की मी कोणाचीही फसवणूक केली नाही. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात जीवनाचे तत्व बनवा. जो तुम्हाला सोडून जातो त्याला विसरायला शिका. वयावर मात करायची असेल तर छंद जोपासायचा. गुडघे टेकून चालायचे नाही तर मनाला उडणारा पक्षी बनवायचे. कुणाला गीतेत ज्ञान मिळाले नाही, पुराणावर श्रद्धा नाही, त्या माणसाला आकाशात कोणता परमेश्वर मिळेल ज्याला माणसांमध्येच माणूस सापडला नाही.
जेव्हा जेव्हा तुम्ही उंच आकाशात जाल तेव्हा लक्षात ठेवा की कोणीतरी तुमचे पंख कापायला नक्कीच येणार आहे. आयुष्यात एकटे राहिलो तरी बळजबरीने कोणाशी तरी संबंध ठेवण्याचा हट्ट करू नका, कारण तुम्हाला हे खूप महागात पडेल. मित्रांनो, एखाद्यावर खूप प्रेम करा पण त्याची तुम्हाला सवय लावून घेऊ नका, कारण लागलेली सवय बदलायला खूप वेळ लागतो आणि त्रास देखील होतो. जीवनात आत्तापासूनच या पाच गोष्टींचा त्याग करा. सर्वांना आनंदी करणे, इतरांकडून अधिक अपेक्षा करणे, भूतकाळातील जीवन जगणे, स्वतःला इतरांपेक्षा कमी समजणे आणि खूप जास्त विचार करणे. जीवनात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की कोणाच्याही समोर विनवणी केल्याने आदर किंवा प्रेम मिळत नाही. म्हणूनच तुमचा स्वाभिमान जिवंत ठेवा. नशिबात कोणी असेल तर तो स्वतः येऊन तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्हाला आयुष्यात पुढे जायचे असेल तर भैरे व्हा, कारण बहुतेक लोकांचे शब्द नैराश्य आणणारे असतात. आता सुख जरी मिळाले तरी या आनंदाची काय किंमत मोजावी लागेल याची भीती वाटते. आम्हाला कोणाला हरवण्याचा शौक नाही, आमच्यात फक्त स्वतःला पुढे नेण्याची जिद्द आहे. कधीही हार न मानण्याची सवय एक दिवस जिंकण्याची सवय होऊन जाते. छोट्या छोट्या चुकांपासून वाचण्याचा प्रयत्न करा, कारण माणूस डोंगराने नाही तर दगडाने ठोकर खातो. आयुष्यातील सर्व भांडणे फक्त इच्छांसाठी असतात. कोणाला जास्त दुःख नकोय, पण सुख मात्र जास्त हवं आहे. आयुष्यातील सर्व भांडणे फक्त इच्छांसाठी असतात. कोणाला जास्त दुःख नको आहे, पण सुख मात्र जास्त हवं आहे. कोण म्हणतं की तुम्ही देव बना, सगळं काही बदलेल, फक्त तुम्ही माणूस बना. मित्रांनो, झोपेचाही लिलाव होतो. कुणाला विसरून गाढ झोपी जाणं एवढं सोपं नाही. तुमची चूक मान्य केल्याशिवाय तुम्ही कधीही चांगली व्यक्ती होऊ नाही शकत. माणूस सर्व काही विसरू शकतो, पण त्या गोष्टी तो कधीच विसरू शकत नाही जेव्हा त्याला त्याच्या आपल्याची गरज होती आणि ते त्याच्यासोबत त्या काळात नव्हते. द्यायला सुरुवात करा, मग ते आपोआपच तुमच्याकडे येऊ लागेल. मग तो मान असू द्यात किंवा संपत्ती असू द्यात. जवळच्या व्यक्तीने सोडल्यावर मला विश्वास बसला की कोणतीही व्यक्ती कोणासाठीही आवश्यक नसते. कोणत्याही व्यक्तीबद्दल इतकं समर्पण नसावं की एक दिवस तुम्ही स्वतःलाच गमावून बसाल. मित्रांनो, जेव्हा तुम्ही स्वतःला शोधत असता तेव्हा आयुष्यातील कठीण काळ सुरू होतो.
अहंकारात बुडलेल्या माणसाला स्वतःचे दोष देखील दिसत नाहीत किंवा इतरांचे चांगले सुद्धा दिसत नाही. तुमच्या आयुष्यात कोणत्याही व्यक्तीची सवय लावून घेऊ नका, कारण जेव्हा ती व्यक्ती बदलते ना तेव्हा तुम्हाला त्यांच्यापेक्षा स्वतःचा जास्त राग येतो. जीवन जितके कठीण असेल तितकेच तुम्ही बलवान व्हाल आणि तुम्ही जितके बलवान व्हाल तितके जीवन सोपे होईल. तुमच्या आयुष्यात कोणत्याही व्यक्तीची सवय लावून घेऊ नका, कारण जेव्हा ती व्यक्ती बदलते ना तेव्हा तुम्हाला त्याच्यापेक्षा पण स्वतःचा जास्त राग येतो. मित्रांनो, जीवन जितके कठीण असेल तितकेच तुम्ही बलवान व्हाल आणि जितके तुम्ही बलवान व्हाल तितकेच जीवन सोपे होऊन जाईल. हे म्हणा, आता त्याला मिळवण्याचा प्रयत्न करू नकोस, तो दुसऱ्याचा झाला आहे, आता पुन्हा कोणतीही इच्छा नको. सर्व काही माहीत आहे की कोण कसा आहे. पैसा असेल तर माणूसही विकला जातो. काहींच्या बाबतीत काही दिवस गैरसमज होतो, मग या डोळ्यात अश्रूंशिवाय काहीच नसते. बदलण्याची मजा बदला घेण्यामध्ये नाही हे लक्षात ठेवा. जो प्रत्येकाचा होऊ शकतो त्याचा आपण न झालेलंच बरं आहे, कारण हजार खोट्या नात्यांपेक्षा तुमचा एकटेपणा जास्त दिलासा देतो. मित्रांनो, धोक्यात असताना धैर्य ठेवणे म्हणजेच अर्धी लढाई जिंकण्यासारखं आहे. जे सहज मिळते ना ते कोणालाच मिळवायचे नसते आणि जे नशिबात लिहिलेले नसते ते मात्र सर्वांना मिळवायचे असते. लक्षात ठेवा, अपमानाचा बदला लढवून घेतला जात नाही, तर समोरच्या व्यक्तीपेक्षा अधिक यशस्वी होऊनच तो घेतला जातो. जर तुम्हाला खरोखरच काही करायचे असेल तर तुम्हाला मार्ग सापडेल, अन्यथा ते न करण्याचे निमित्त सापडेल. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर या पाच गोष्टी मनातून काढून टाका. मी हे करणार नाही, लोक काय म्हणतील, मी मूडमध्ये नाही, माझे नशीब खराब आहे आणि माझ्याकडे वेळ नाही. आयुष्यात पुन्हा पुन्हा मार्ग बदलण्यापेक्षा स्वतःचाच मार्ग बदला. तुम्ही मागे जाऊन सुरुवात बदलू शकत नाहीत, पण आज काहीतरी मोठे करून तुमचा शेवट नक्कीच बदलू शकता. मित्रांनो, ओळख छोटी असू देत पण ती स्वतःची असावी. एखाद्याच्या भावना वेळेत समजून घेतल्या पाहिजेत, कारण त्यांचीही एक्सपायरी डेट असते. माणसाचे खरे सौंदर्य त्याच्या चारित्र्यावर आणि त्याच्या जिभेत असते.
कधी कधी काही नात्याला लाथ मारून स्वाभिमानासाठी पळून जावे लागते. ज्यांनी तुमचा संघर्ष पाहिला आहे त्यांना तुमच्या संघर्षाची किंमत माहीत आहे. अन्यथा आपण इतरांसाठी फक्त भाग्यवान आहोत. स्वतःला एक वचन द्या, आई वडिलांना रडवणारे काम मी कधीच करणार नाही. ज्याला भगवंताच्या अस्तित्वाविषयी शंका आहे त्याने घरी जाऊन आपल्या आईवडिलांना भेटावे. तुमच्या चेहऱ्यावर नेहमी हसू ठेवा. काय माहिती एखादा दुःखी चेहरा तुमच्याकडे पाहून हसला तर. मित्रांनो, फक्त तुमच्या कामावर आणि देवावर प्रेम करा, कारण हे दोघे कधीही फसवत नाही. वेळ समजून घेणे शहाणपणाचे आहे आणि वेळेवर समजून घेणे ही जबाबदारी आहे. फसव्या लोकांवर विश्वास ठेवणारे निष्पाप लोक शेवटी बर्बाद होऊन जातात. त्यामुळे काळजी घ्या. नेहमी स्वतःला जास्त महत्त्व द्या, कारण जर तुम्ही इतरांना जास्त महत्त्व दिले तर तुमचा स्वाभिमान नष्ट होईल. प्रत्येकाने केलेली फसवणूक आठवते, पण फक्त नातं जपण्यासाठीच आम्ही गप्प होतो. परिस्थिती माणसाला ते बनवते जे तो कधीच बनला नव्हता. नाते तोडण्यासाठी चुकांची गरज नसते. स्वार्थ साधून झाला की नातं आपोआप तुटते. ज्यांच्या चुका असताना सुद्धा मी सांभाळून घेतलं होतं, पण त्याने मात्र मला पुन्हा पुन्हा नालायक ठरवलं. मित्रांनो, जेव्हा बाहेरून धोका मिळतो तेव्हा आपण भांडतो, पण जेव्हा आपलीच माणसं धोका देतात तेव्हा आपण शांत होतो. नात्यात दुरावा येऊ नये या विचाराने आम्ही तुमच्याबद्दल कधीच वाईट विचार केला नव्हता. समोर गोड बोलणाऱ्या आणि पाठीमागे काम बिघडवणाऱ्या मित्रांपासून नेहमी सावध राहा. एक स्वप्न पहा, अडचणी हजारो येतील, पण ते दृश्य खूप सुंदर असेल जेव्हा तुमचं यश आवाज काढेल. उंच शिखरावर तेच पोहोचतात जे बदल घेण्याऐवजीच स्वतःला बदलण्याचा विचार करतात. ज्या व्यक्तीचे चांगले विचार आणि हेतू चांगले असतात, देव त्यांच्या मदतीसाठी नक्कीच कोणत्या ना कोणत्या स्वरूपात येतो. हे कलियुग आहे. इथे लोक इतरांच्या सुखापेक्षा स्वतःच्या समस्यांवर कमी दुःखी असतात. मित्रांनो, काळासोबत बदलणं खूप महत्त्वाचं आहे, कारण बदलत असलेला काळ थांबू नये हेच आपल्याला शिकवतो. शंभर अपूर्ण प्रयत्नांपेक्षा एकच मनापासून केलेला प्रयत्न अधिक प्रभावी असतो. लक्षात ठेवा, जीवन सुखी कधीच नसते, त्याला सुखी करावे लागते. मित्रांनो, तुमच्याकडून देवाने काहीतरी घेतले असेल तर दुःखी होऊ नका, कारण देव तुम्हाला ते देणार आहे ज्याचा तुम्ही कधीच विचार देखील केला नव्हता.
जीवनात अडचणी आल्या तर दुःखी होऊ नका, कारण कठीण भूमिका नेहमीच चांगल्या कलाकारांना दिल्या जातात. किती विचित्र आहे हे जग. इथे खोटं बोलल्याने नाही तर खरं बोलल्याने नाती तुटतात. आपण नेहमी चुकीची व्यक्ती पहिल्यांदा पसंत करतो आणि जेव्हा आपण चांगल्या लोकांना भेटतो तेव्हा आपण त्यांचा त्याग करतो. मित्रांनो, लोक तुमच्याशी जसे वागतात तसे वागू द्यात. तुम्ही जसे आहात तसेच तुम्ही वागा, कारण तुमची ओळख हीच तुमची वागणूक आहे. उगाच तक्रार नको. आता तू बाकीच्यांना तुझ्या दुर्लक्षाने खुश ठेव. आता आम्ही एकटेच चांगले आहोत. चांगले मित्र हे ताऱ्यांसारखे असतात, जे प्रकाशात दिसू शकत नाहीत, परंतु कठीण परिस्थितीत नेहमी साथ देतात. काही माणसं मनाने खूप चांगली असतात, पण मेंदू असणारे लोक त्यांचा खूप जास्त फायदा घेतात. खोट्याचा मोठा आवाज खऱ्या माणसाला शांत करतो, पण खऱ्या माणसाचे मौन खोट्याची मुळं हादरवून टाकतो. गप्प राहून आम्ही अंतर विकत घेतले. शब्द खर्च करणे आवश्यक मानले नाही. खऱ्या माणसांना खोटं माहिती नसतं, पण खोटे बोलणाऱ्यांना मात्र नेहमी सत्य काय आहे हे चांगलंच माहिती असतं. तुम्ही भाग्यवान आहात की कोणीतरी तुमच्यावर विश्वास ठेवतो, तुमची काळजी घेतो, तुमच्या प्रत्येक मूडची काळजी घेतो, तर त्याला नेहमीच पाठिंबा द्या. फक्त तुम्हीच नाही तर तो तुमच्या प्रेमाच्याही पात्र आहे. मित्रांनो, आता मला इतकी समज आली आहे की ना कुणाशी वाद घालावा वाटतं की ना कुणाला समजावंसं वाटतं. दोष एवढाच होता की जगायचे होते तेव्हा मी जगण्यापासून दूर होते आणि आता मरायचे आहे तर आता आम्हाला जगण्यास भाग पाडले जात आहे. मी मान झुकवून माझी प्रत्येक शिक्षा स्वीकारली. फक्त माझी चूक ही होती की आपण निर्दोष होतो. प्रेमाला कधी स्टेटसच्या तराजूत जोडू नका, कारण प्रेम हे स्टेटस बघून नाही तर मन बघून केलं जातं. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल.
Shri gurudev datta. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.